अद्भुत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्या सुरुवात करते. मंडळींनो, येत्या 23 तारखेला म्हणजे 23 नोव्हेंबर 2024 त्या दिवशी शनिवार आलेला आहे आणि या दिवशी कालाष्टमी आलेला आहे. कालाष्टमी आणि त्याचबरोबर या दिवशी कालभैरवनाथांची जयंती म्हणजेच कालभैरवनाथांचा या दिवशी जन्मोत्सव हा साजरा केला जातो. तो दिवस असणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण हा दिवस आहे आणि kalbhairavnath याबद्दल खूप सगळ्या जणांना माहिती असेलच की kalbhairavnath कोण आहेत, कसे आहेत. तरी सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, दिंडोरी प्रेम स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आपल्याला 23 तारखेला kalbhairavnath जयंती कशी साजरी करायची आहे, या दिवशी आपल्याला त्यांची पूजा अर्चा कशी करावी, नैवेद्य काय दाखवायचा आहे, महत्त्वपूर्ण नैवेद्य आहे तो नैवेद्य काय दाखवायचा आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कालभैरवनाथांची आपल्याला उपासना म्हणजेच आपल्याला सेवा काय करायची आहे की जेणेकरून आपले जे काही प्रॉब्लेम्स असतील, शत्रुपीडा असेल किंवा करणीबाधा, बाह्यबाधा किंवा वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, सगळ्यांवरती रामबाण अशी ही उपासना असणार आहे. ती सेवा काय करायची त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती मला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मंडळींनो, आज आहे 20 तारीख आहे, आज 20 नोव्हेंबर 2024, आज आहे मतदानाचा दिवस. आज सगळ्याच लोकांनी, सर्व स्वामी समर्थ सेवकांना विनंती करेल की सगळ्यांनी सहपरिवार जे कोणी 18 वर्षाच्या वरती आहे त्या सगळ्यांनी, ज्यांना वोटिंग करण्याचा अधिकार आहे त्या सगळ्यांनी आज नक्कीच मतदान करा. तुम्हाला जिथे वाटतं तुमच्या योग्यतेने जी व्यक्ती योग्य आहे आपल्या राष्ट्रहितासाठी, नक्कीच त्या पक्षाला तुम्ही नक्कीच वोटिंग करा. मी सुद्धा मतदान करून आलेली आहे, तुम्ही सुद्धा मतदान करा आणि नक्कीच जनजागृती जा म्हणजे सगळीकडे पसरवा की नक्कीच सगळ्यांनी मतदान करावं, सगळ्यांनी घराच्या बाहेर पडावं आणि नक्कीच वोटिंग करावं, हे आपल्यासाठीच चांगलं आहे. तर आजच्या व्हिडिओचा आपल्याला विषय सांगितल्याप्रमाणेच की आपल्याला कालभैरवनाथांची जयंती आपल्याला 20 तारखेला म्हणजेच आपल्याला सॉरी 23 तारखेला 23 नोव्हेंबरला 2024 या दिवशी शनिवार आहे, या दिवशी काही साजरी करायची आहे. तर मंडळींनो, आपणास माहिती असेल की kalbhairavnath हे कोण आहेत. तर kalbhairavnath हे जे आहे ते दिसायला त्यांचं रूप जे ते उग्र रूप आहे, त्यांचा जो वेशभूषा आहे ती भगवान शंकरांसारखीच आहे. आणि हो, kalbhairavnath जे आहे ते भगवान शंकरांचेच पाचवे रूप मानले गेलेले आहे. त्यामुळेच आपल्याला माहिती असेलच की भगवान शंकरांचं जे रूप आहे पाचवं kalbhairavnath हे किती म्हणजे दिसायला जरी उग्र असलं तरी सुद्धा भक्तांच्या त्यांची जर आपण मनोभावे श्रद्धेने उपासना केली, मंत्र स्तोत्रांचं त्यांचे पठण केलं तर नक्कीच भक्तांच्या हाकेला तत्परतेने धावून येणारे असे kalbhairavnath आहेत. त्यामुळे नक्कीच मी सांगू इच्छिते तुम्हाला, जर तुमच्या आयुष्यामध्ये जर काही प्रॉब्लेम्स असतील, ते म्हणजेच काही शत्रुपीडा असेल, तुमचे पैसे कोणी तुम्हाला म्हणजे तुम्ही उसने पैसे कोणाला दिलेले आहेत ते तुम्हाला परत मिळत नाही आहेत, कोणीतरी तुम्ही म्हणजे तुम्ही कर्जाने दिले असेल किंवा व्याजाने कोणाला तरी पैसे दिले आहात ते तुम्हाला परत मिळत नाही आहेत, किंवा तुमच्या घरातली एखादी व्यक्ती घर सोडून निघून गेली आहे, एखादी वस्तू हरवलेली आहे, व्यक्ती हरवलेली आहे, किंवा घरामध्ये सततचे भांडण, किरकिऱ्या, कटकटी चालू आहेत, त्याला याचं मूळ कारण काय आहे? पितृदोष. तर हे पितृदोषचं निवारण सुद्धा कालभैरवनाथांच्या उपासनेने, त्यांच्या स्तोत्र मंत्र पठणाने सुद्धा निवारण होऊ शकतं. तर अशा प्रकारे अजून सुद्धा तुम्हाला सांगते, करणी बाधा, बाह्य बाधा, वास्तुदोष असेल किंवा कुठल्याही प्रकारची तुम्हाला वाटत असेल की आपल्यावरती म्हणजे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे या कोणतरी नजर बाधा केली आहे किंवा आपला एखाद्या घरातल्या व्यक्तीला करणी बाधा झालेली आहे, कोणतरी केली आहे करणी, तर नक्कीच यावरती अत्यंत रामबाण उपाय म्हणजे कालभैरवनाथांची उपासना आणि सेवा. आणि आपल्याला माहिती असेल की कालभैरवनाथांची जी काही सेवा करायची असते ती संध्याकाळीच 4च्या नंतर करायची असते. आपल्याला दिवसभरामध्ये त्यांच्या मंत्रस्तोत्राचं पठण करायचं नसतं. संध्याकाळी 4च्या नंतरच संध्याकाळी किंवा रात्री तुम्ही त्यांची उपासना करू शकता. आता 23 नोव्हेंबरला आपल्याला कालभैरवनाथांची पूजा अर्चा कशी करायची आहे, आता आपणास माहिती असेल किंवा जर तुमच्या घराच्या जवळपास, मला तर वाटतं की शक्यतो असेलच, कालभैरवनाथांचं जर मंदिर जवळपास कुठेतरी असेल तर आपणास सर्वप्रथम सांगू इच्छिते, दुपारी 12 वाजता त्यांचा जन्मोत्सव हा साजरा केला जात असतो. जर आपल्या केंद्रामध्ये सुद्धा साजरा केला जातो, पण जिथे कुठे मंदिर असेल तुमच्या जवळपास घराजवळ, तर नक्कीच तुम्ही तिथे जाऊन तुम्ही नक्कीच जन्मोत्सव हा तिथे साजरा केला जातो कालभैरवनाथांचा. आणि त्यानंतर त्यांची जी काही उपासना आहे, मंत्रस्तोत्राचं पठण करणे असेल किंवा नैवेद्य दाखवणे असेल, या सर्व गोष्टी ह्या संध्याकाळी 4च्या नंतरच केल्या जात असतात, म्हणजे दुपारी 4च्या नंतर केल्या जात असतात. तर अशा प्रकारे तुम्हाला दुपारी 12 वाजता kalbhairavnath आंचा जन्मोत्सव हा केंद्रामध्ये किंवा जवळपासच्या मंदिरामध्ये साजरा केला जाणार आहे. आता ज्यांच्या जवळपास मंदिर नाही आहे त्यांनी दुपारी काय करायचं, दुपारी कालभैरवनाथांचं आपल्याला माहिती असेल, तुम्ही घरामध्ये फक्त त्यांच्या नावाने नैवेद्य जरी दाखवला संध्याकाळी 4च्या नंतर रात्री किंवा संध्याकाळी नैवेद्य जो सांगेल मी तो दाखवला किंवा त्यांची उपासना मंत्रस्तोत्र पठण जरी केलं तरी सुद्धा तुम्हाला त्यांचं फळप्राप्ती होणार आहे. आणि कालभैरवनाथांचा जो काही जन्मोत्सव आहे तो या पद्धतीने केला तरीही चालेल, जवळपास मंदिर नसेल तर. तर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या दिवशी 4 वाजेच्या नंतर आपल्याला कालभैरवनाथांना आपल्याला काय करायचं आहे, विनंती करायची आहे. ती कशी करायची, जर जवळपास तुमच्या कालभैरवनाथांचं मंदिर असेल किंवा आपल्या केंद्रामध्ये जर जन्मोत्सव साजरा होणार असेल किंवा नसेलच, तर सरळ सरळ तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा स्वामींचं जिथे अधिष्ठान असेल त्याच्यासमोर तुम्हाला नारळ खडीसाखर अगरबत्ती घ्यायची आणि विनंती करायची आहे हातामध्ये घेऊन. ती म्हणजेच काय तुम्हाला सांगते, तुम्हाला काय म्हणायचं आहे विनंतीमध्ये की आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी असून मला श्री स्वामी समर्थ केंद्रातून मिळालेल्या मार्गदर्शनानुसार आपली सेवा करीत आहोत, अशी विनंती करून तुम्हाला त्यांना त्रिवार मुजरा करायचा आहे. मुजरा कसा करायचा सगळ्यांना माहिती असेल, असं करायचं, असा हात असं ठेवायचा आणि फरशीला स्पर्श झाला पाहिजे आणि कपाळाला स्पर्श झाला पाहिजे. 1 वेळेस, 2 वेळेस आणि 3 वेळेस असं त्रिवार मुजरा आपल्याला तिथे करायचा आहे. विनंती करून ते नारळ खडीसाखर ठेवायचं, हात जोडून विनंती करायची सांगितली आहे ती, आणि तुम्हाला त्रिवार मुजरा करायचा आहे.
ती केल्यानंतर तुम्हाला जमलंच तर तुम्हाला जर तिथे मंदिरामध्ये नैवेद्य दाखवणं शक्य असेल, जवळपास मंदिर असेल कालभैरवनाथांचं, तिथे जाऊन तुम्ही नैवेद्य दाखवा. जर नसेल शक्य तर तुम्ही घरामध्ये सुद्धा आपण नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आता नैवेद्य काय दाखवायचा आहे जो त्यांना अत्यंत प्रिय आहे कालभैरवनाथांना, तो म्हणजेच काय, तर या दिवशी तुम्हाला वांग्याची भाजी किंवा वांग्याचं भरीत ज्याला म्हणतो किंवा वांग्याची भाजी या दिवशी करायची आहे. आणि नंतर बाजरीची भाकरी, त्याचबरोबर याच्यामध्ये तुम्हाला कांदा, चिरलेला कांदा किंवा अख्खा कांदा ठेवला तरी चालेल, त्याचबरोबर लिंबाची एक फोड, हा त्यांचा नैवेद्य आहे, तो खूप त्यांचा प्रिय आहे. हा नैवेद्य त्या दिवशी आपल्याला दाखवायचा आहे. घरी दाखवा, जवळपास मंदिर असेल कालभैरवनाथांचं तिथे जाऊन दाखवा तरीही चालेल, काही हरकत नाही. आता हे दाखवल्यानंतर आपण विनंती केली, मान सन्मान त्यांचा केला, त्याचबरोबर नैवेद्य दाखवला. आता हे करून हे आपण त्यांची उपासना म्हणजे हे केल्याने आपण त्यांची पूजा अर्चा झाली, सगळ्या गोष्टी झाल्या. पण आपणास माहिती असेल की प्रत्येक देवता नैवेद्य भलेही तुम्ही पाची पक्वान्न नका ठेवू, भाकरी चटणी भाकर जरी ठेवली तरी चालेल, पण प्रत्येक देवता असेल ती त्यांच्या उपासनेने, त्यांच्या मंत्रस्तोत्राने जास्त प्रसन्न होत असते. त्याच्यामुळे सांगू इच्छिते तुम्हाला कालभैरवनाथांची जी अत्यंत प्रिय सेवा आहे जी संध्याकाळी करायची असते, आपल्या केंद्रामध्ये सुद्धा बघा आरतीच्या नंतर संध्याकाळी कालभैरवनाथांचं कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण केलं जातं. आणि त्या दिवशी महामृत्युंजय मंत्र जरी पठण जरी केलं तुम्ही जास्तीत जास्त वेळेस तरीही चालेल, पण कालभैरवाष्टक स्तोत्रमचं जे स्तोत्र आहे तुम्ही जास्तीत जास्त वेळेस पठण करा, त्याची तुम्ही जास्तीत जास्त आवृत्त्या तुम्ही म्हणू शकता. आता तुम्हाला माहिती असेल नित्यसेवेची पोथी ज्यांच्याकडे असेल त्यांच्या त्या पोथीमध्ये कालभैरवाष्टक स्तोत्रम दिलेलं आहे. त्याच्यामध्ये बघून तुम्हाला 11 वेळेस आपण विनंती केली, नारळ ठेवलं, मुजरा केला, नैवेद्य दाखवला, त्यानंतर आपल्याला सेवा त्यांची जी करायची ती म्हणजेच 11 वेळेस तुम्हाला कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण करायचं आहे. तुम्हाला खरं सांगते खूप जास्त प्रभावी हे स्तोत्र आहे कालभैरवाष्टक स्तोत्रम. भगवान शंकरांचीच एक प्रकारे आपण आराधना करतो आहे अशा प्रकारची ही सेवा असणार आहे. आणि या दिवशी आवर्जून महामृत्युंजय मंत्र देखील जप करायला विसरू नका. एक माळ जर केला तर अतिशय उत्तम, नाही शकत तर 11 वेळेस तरी तुम्ही नक्कीच तो मंत्र म्हणा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनानं मृत्युर्मुक्षीयमामृतात्, हा आहे महामृत्युंजय मंत्र. आणि कालभैरवाष्टक स्तोत्रम तुम्हाला नित्यसेवेमध्ये भेटून जाईल, PDF गुगलवरून भेटून जाईल किंवा युट्यूबला भेटून जाईल. नक्कीच 11 वेळेस तुम्हाला हे म्हणायचं आहे, अत्यंत साध्या सोप्या भाषेमध्ये आहे. तुम्हाला 11 वेळेस पठण करायचं आहे आणि 11 वेळेस ते पठण केल्यानंतर तुम्ही स्वतः अनुभव घ्याल. आणि रोज सांगते, तुम्ही कालभैरवनाथांच्या जयंतीपासून जर तुम्ही रोज संध्याकाळी घरामध्ये एक वेळेस, रोज एक वेळेस संध्याकाळी दिवा लागण्याच्या वेळेस जर तुम्ही कालभैरवाष्टक स्तोत्रमचं घरामध्ये पठण केलं तर खरंच सांगते कुठलीही नजर बाधा, करणी बाधा, बाह्य बाधा, वास्तुदोष, पितृदोष, तुमचे अडलेले पैसे असतील, अडकलेले पैसे असतील किंवा घर सोडून गेलेली एखादी व्यक्ती असेल जी खूप वर्ष झालं घरी परत नाही आली आहे, रुसून गेली आहे, घर सोडून गेली आहे किंवा एखादी वस्तू हरवली आहे, एखादी गोष्ट तुमची हरवली आहे, तर तुम्ही संकल्पयुक्त ही कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण करा. कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचा मान सन्मान करा, त्यांना विनंती करा. आणि जोपर्यंत ती वस्तू मिळत नाही किंवा ती व्यक्ती घरी येत नाही तोपर्यंत रोज तुम्ही kalbhairavashtak स्तोत्रमचं 11 वेळेस पठण करा, बघा तुम्हाला ती गोष्ट नक्कीच परत मिळेल. मी स्वतः अनुभव घेतला एका ताईंना, मी नक्कीच त्यांच्या घरात एका ताई होत्या ओळखीच्या सेवेकरी, त्यांच्या सासूबाई घर सोडून गेल्या होत्या आणि कुठेच भेटत नव्हत्या, कुठेच भेटत नव्हत्या. त्यावेळेस त्यांनी मला फोन केला, त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की kalbhairavashtak स्तोत्रमची आणि कालभैरवनाथांची मान सन्मान करून सेवा अर्चा करा. त्यांनी ती केली. तुम्हाला खरंच सांगते, खोटं वाटेल, दुसऱ्याच दिवशी त्यांना त्यांची सासूबाई स्वतःहून पोलिसांनी फोन केला. अक्षरशः पोलिसांना सुद्धा सापडत नव्हत्या, दवाखाने सगळीकडे नातेवाईक सगळीकडे पाहिलं तरी सुद्धा त्यांना भेटलं नाही सासूबाई. पण दुसऱ्या दिवशी जशी त्यांनी kalbhairavnathांची सेवा सुरू केली त्यांच्या मिस्टरांनी, आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी पोलिसांना स्वतःहून त्यांना फोन आला की तुमच्या सासूबाई भेटलेल्या आहेत. तर अशा प्रकारची ही माझ्यासमोर मी स्वतः अनुभवलेला अनुभव आहे एका ताईंचा, म्हणून सांगते की खूप जास्त ही प्रभावी सेवा आहे kalbhairavnathांची. जरी काही अडचणी नसतील तरी सुद्धा घरामध्ये कुठे नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्तींचा प्रवेश घरामध्ये होऊ नये, घरातल्या व्यक्तींना कुठल्या वाईट शक्तींचा त्रास होऊ नये, करणीबाधेचा त्रास होऊ नये, नक्कीच सांगते तुम्हाला कुठल्या प्रकारची भविष्यात शत्रुपीडा होऊ नये असं जर वाटत असेल तर नक्कीच नक्कीच रोज एक वेळ संध्याकाळी दिवा लागला की kalbhairavashtak स्तोत्रमचं पठण करायला विसरू नका. तर अशा प्रकारे साधी सोपी तुम्हाला एवढीच सेवा त्या दिवशी करायची आहे. जमलंच तर जवळपास kalbhairavnathाचं मंदिर असेल तिथे बसून जरी तुम्ही नैवेद्य दाखवला किंवा नारळ मान सन्मान केला आणि 11 वेळेस kalbhairavashtak स्तोत्रमचं पठण जर तिथे बसून केलं तर अतिशय उत्तम होईल. पण नाहीच असेल शक्य तर घरी येऊन तुम्ही घरात सुद्धा बसून तुम्ही ही सेवा आणि नैवेद्य सगळ्या गोष्टी करू शकता. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला स्वामी मार्गाप्रमाणे kalbhairavnath जयंती ही अशी प्रकारे साजरी करायची आहे. नक्कीच करा. सणावाराप्रमाणे तिथीप्रमाणे सगळ्या जर आपण गोष्टी करत गेलो तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये बदलाव हा घडतोच. आणि त्याचबरोबर रोज नित्यसेवा आणि पंचमारती देखील करायला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.